भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांना येत्या 2 दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवा. त्यांच्या कार्यकाळातील गैरव्यवहाराची स्वतंत्र SIT मार्फत चौकशी करा, अन्यथा घटनात्मक आंदोलन. डॉक्टर पंकज साळुंखेची पत्रकार परिषद संपन्न. धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर यांच्या गैरप्रकारच्या निर्णयात्मक भूमिकेबाबत गेल्याच आठवड्यात एक मुख्य डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत घेऊन एक भूमिका मांडली होती, ज्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांना डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्र दिले, ज्यात किरण कुवर यांच्या काळ्या कारनाम्याच्या पुराव्यासकट काही प्रकाराबाबत त्यांनी भूमिका मांडली होती. तर ही गोष्ट सर्वश्रुत व्हावी म्हणून पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषदेचे व्हिडिओ बातम्या या सर्वदूर पोहोचल्यानंतर किरण कुवर यांनी जिल्हा परिषदेचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागासह जळगाव, नाशिक जिल्ह्यात केलेल्या गैरप्रकाराबद्दल मला शेकडो पीडितांनी संपर्क केला, तसेच अनेक पुरावे देखील सादर केले. यावरून शिक्षण विभागात भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्ड हा या महिला अधिकाऱ्याने प्रस्थापित केल्याचे समोर आले आहे. फक्त धुळे जिल्ह्यातच प्रकरणाचा विचार करत त्यांची नियुक्ती कालावधीत या महिलेने करोडो रुपयांचे गैरव्यवहार केला आहे. त्यासाठी त्यांची वैयक्तिक SIT मार्फत चौकशी व्हावी आवश्यक आहे. सदर चौकशी निपक्षपातीपणे व्हावी, तसेच या महिलेने शिक्षण विभागाला अधिक पोखरू नये म्हणून तातडीने या महिला अधिकाऱ्याच्या येत्या 2 दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे, अशी मागणी रिपब्लिकन मराठा व्यापारी आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केले आहे. किरण कुवर या धुळे जिल्हा परिषदेत बनावट पद्धतीच्या महाराष्ट्र शासनाला मूर्ख बनवून पदोन्नतीने रुजू झाले आहेत. त्यांची पदोन्नतीच मुळात शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून झालेली आहे. या संदर्भात यापूर्वीच या ठिकाणी डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पुराव्यासकट पत्र दिलेले असून पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. त्या संदर्भात लवकरात लवकर या ठिकाणी पंकज साळुंखे यांनी सांगितले की मी शालेय शिक्षण मंत्री तसेच शालेय शिक्षण विभागाचे सचिव यांची भेट घेणार आहे. दरम्यान किरण कुवर या रुजू झाल्यानंतर त्यांनी प्राथमिक शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केलेला आहे. आताच झालेल्या बदल्यांचा प्रक्रियेत देखील त्यांनी हात मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय केंद्र प्रमुखांची पदोन्नती, मुख्याध्यापक पदोन्नती प्रक्रियेत देखील गैरप्रकार झालेला आहे. विशेष शिक्षकांच्या नियुक्तीच्या प्रकरणात केलेल्या गैरप्रकार तर सर्वश्रुत आहे. त्यांनी कायदा जाब्यावर बसवीत खाजगी प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वैयक्तिक मान्यता सेवा सातत्य दिलेले आहे. त्यांच्या नियुक्त कालावधीत दिलेल्या सेवा सातत्य आणि वैयक्तिक मान्यतांची चौकशी केली तर हा प्रकार गैरप्रकार समोर येणार आहे. माध्यमिक शिक्षण विभागाचे लोकप्रिय तथा कर्तव्यदक्ष शिक्षण अधिकारी माध्यमिक माननीय मनीषजी पवार हे 10 ऑक्टोबर 2024 ते 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत काही दिवस वैद्यकीय रजेवर गेले होते.
त्या कालावधीत किरण जयप्रकाश कुंवर यांच्याकडे माध्यमिक शिक्षण विभागाचा अतिरिक्त पदभार सोपविण्यात आला होता. या कालखंडात निवडणुकांमध्ये आचारसंहिता देखील सुरू होती. तरी देखील त्या तात्पुरत्या पदभाराचा कालावधी किरण कुंवर यांनी जिल्ह्यातील अनेक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना बोगस वैयक्तिक मान्यता दिलेले आहेत, तसेच सेवा सातत्य देखील दिलेले आहे. विशेष बाब म्हणजे 2020 मध्ये धुळे शिक्षणाधिकारी माध्यमिक या जबाबदार पदावर डॉक्टर सुभाष बोरसे हे कार्यरत होते, परंतु ते देखील 8 दिवस रजेवर गेले असता त्यांच्या कार्याचा पदभार हा किरण कुंवर यांनाच देण्यात आला. का आणि कशाला? तर त्या कालखंडात मी अपंग युनिट प्रकरणातील समस्त बनावट विशेष शिक्षकांच्या वेतनाबाबत पुराव्यासकट तक्रार केली होती. सुभाष बोरसे हे प्रामाणिक अधिकारी होते, त्यामुळे त्यांनी सर्व बनावट विशेष शिक्षकांचे वेतन रोखून धरले होते. परंतु वरिष्ठ पातळीवरील काही लोंबड्या नत भ्रष्टाचारी आदमखोर अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक सुभाष बोरसे यांचा कार्याचा अतिरिक्त पदभार हा किरण कुंवर यांनाच जाणीवपूर्वक सोपविला. त्यावेळेस देखील किरण कुंवर या महिला अधिकाऱ्याने बनावट विशेष शिक्षकांकडून प्रत्येकी 5,000 रुपयाची बिदागी घेऊन त्यांचे वेतन अदा केले होते. तसेच त्या कालखंडात देखील किरण कुंवर यांनी बॅक डेटेड वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहेत. या बॅक डेटेड ऑर्डरच्या बळावर अनेक प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालयार्थ ID साठी पाठवण्यात आले आहेत. याच कालावधीत किरण कुंवर यांनी वेतन देयकाच्या फरक बिले देखील सादर केले आहेत. एकंदरीत मनीष पवार, सुभाष बोरसे यांच्या रजा कालावधीत बोगस मान्यतांच्या माध्यमातून किरण कुंवर यांनी कोट्यवधी रुपयांची माया जमविली आहे. मनीष पवार यांचा रजा कालावधीत किरण कुंवर यांनी सांभाळलेल्या अतिरिक्त पदभार कालावधीतील सर्वच मान्यतांची आणि माध्यमिक शिक्षण विभागातील कामकाजाची स्वतंत्र चौकशी झाली तर सर्वच भ्रष्टाचार समोर येणार असल्याचे डॉक्टर पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर किरण कुंवर यांनी प्राथमिक शिक्षण विभागात तसेच माध्यमिक शिक्षण विभागात तात्पुरत्या पदभाराचा कालावधीत केलेल्या गैरप्रकारची चौकशीसाठी स्वतंत्र SIT चौकशी समिती नियुक्त करून सदर अधिकाऱ्याची चौकशी होणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण देखील कायदेशीर शासनास प्रस्ताव सादर करून तातडीने SITची नियुक्तीची शिफारस करावी. तत्पूर्वी आपल्या स्तरावर त्रयस्थ यंत्रणेकडून किरण कुंवर यांची चौकशी करण्यात यावी. किरण कुंवर आणि त्यांचे पती हे अत्यंत भ्रष्ट आहेत, त्यामुळे कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्या जर शिक्षणाधिकारी पदावर चौकशीपूर्वी कार्यरत राहिल्या तर पुरावे देखील नष्ट करू शकतात. शिवाय चौकशीसाठी कोणी साक्षीदार पुढे येऊ नये म्हणून साक्षीदारांवर दबाव देखील निर्माण करू शकतात. सर्व शक्यतांचा विचार करून तातडीने किरण कुंवर यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे. जर आपल्या स्तरावर तातडीने कारवाई करण्यात आली नाही तर 2 दिवसात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे होणाऱ्या परिणामास धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, शालेय शिक्षण विभागाचे प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा डॉक्टर पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे.
आपल्या आजच्या पत्रकार परिषदेचा जो विषय मी गेल्या बऱ्याच महिन्यांपासून विषय लावून धरला आहे की आपल्या धुळे जिल्ह्यातल्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातलं अपंग, एकात्म अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जे काही विशेष शिक्षक आहेत, या विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भामध्ये धुळे जिल्ह्यात खूप लगीनघाई झालेली आहे. इथले शिक्षणाधिकारी जे आहेत प्राथमिकच्या किरण कुंवर, एकतर त्या स्वतः 3 ऑक्टोबर 2024चा जो GR होता, मी जो दाखवला होता मध्यंतरी, या GR प्रमाणे त्यांची जी नियुक्ती आहे ती नियुक्ती ही अनियमितता त्या GR नुसार आहे, हे मी तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना मी सांगितलंच होतं, क्लिअर केलंच होतं. परंतु तरी देखील शासनाने आजपर्यंत त्याच्यावरती कारवाई केलेली नाही. तर हा माझा त्यांना अल्टिमेटम आहे की आता या महिलेच्या बाबतीमध्ये मला ज्यावेळेस मी पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषद घेतल्यानंतर मग याचे व्हिडिओज जे आहेत हे व्हिडिओ सर्व ठिकाणी प्रदर्शित झाले. मला खूप साऱ्या लोकांचे फोन कॉल्स आले, खूप साऱ्या महिलांचे फोन कॉल्स आले, काहींनी तर मला व्हिडिओ कॉल देखील केले सोशल मीडियाच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि त्यात या महिलाविषयी माझ्याकडे इतक्या साऱ्या तक्रारी केल्या, इतक्या साऱ्या तक्रारी केल्या की हिच्या कौटुंबिक तक्रारी तर आहेतच, हिच्या कुटुंबातही देखील मी तर काय हस्तक्षेप करणार नाही तिच्या प्रायव्हेट, परंतु प्रशासकीय बाबतीमध्ये ही महिला ज्या वेळेस नाशिक जिल्ह्यात कार्यान्वित होती त्यावेळेस मोखाड्याला सुद्धा, आता काय बोलायचं मी कुंवर मॅडम तुमच्या बाबतीमध्ये, मोखाड्याला असताना काय तुमच्यासोबत प्रकार घडला मला मी ऑन कॅमेरा बोलू शकतो, पण ते मी आपण स्त्री आहात त्यामुळे मी आपला रिस्पेक्ट करतो म्हणून बोलत नाही. त्याच पद्धतीने नाशिकमध्ये असताना सुद्धा कुठला प्रकार घडला होता या बाबतीत सुद्धा मी बोलू शकतो, वाच्यता करू शकतो, पण ती करत नाही. तुम्ही स्त्री आहात, मी स्त्री जातीचा सन्मान करतो, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही गिल्टी नाहीत, तुम्ही गिल्टी आहात. धुळे जिल्हा प्रशासनाच्या मुख्य कार्याधिकारी जिल्हाधिकारी यांना माझं या आजच्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून माझी मागणी अशी आहे, मी त्यांची वैयक्तिक भेट घेणारच आहे आता आपली पत्रकार परिषद आटोपल्यानंतर. तर माझी मागणी अशी आहे की येत्या 2 दिवसामध्ये जर या किरण कुंवर या महिला अधिकारीला सक्तीच्या रजेवर तुम्ही पाठवा, जोपर्यंत महिला अधिकाऱ्याची इथून उचल मागणी होत नाही तोपर्यंत हिच्या सगळ्या सह्यांच्या अधिकार तत्काळ बरखास्त करा. हिला कुठल्याही कागदावरती सह्या करण्याचे अधिकार नको पाहिजेत. ही बेधडकपणे बेबंदशाही वापरून अगदी अनैतिक इनलिगल पद्धतीने सगळे कामं करते आहे. माझ्याकडे कामांचा, हिच्या सगळ्या कामांचा पूर्ण ढीग पडलेला आहे. आजही हिचा नवरा जयप्रकाश कुंवर तर बाबा आजही कलेक्शनच्या धुंदीत. आता काल सन्मान्य कुणालजी पाटील यांचा वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. पण त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा हे शुभेच्छा द्यायला गेले होते दोघी जण, बंटी बबली. आता तिथे सुद्धा काय चर्चा झाली काय नाही झाली हे सुद्धा मला माहिती आहे. कुणाल दादा हे माझे चांगले मित्र आहेत. तर कुणाल दादांनाही आज ते आमदार नसलेही परंतु ते भविष्यातले मंत्री आहेत, त्यांना सुद्धा माझं एक मनापासून सांगणं राहील, कुणाल दादा आज पावे तो शालेय शिक्षण विभागामध्ये खास करून तुम्ही काँग्रेस पक्षात ज्यावेळेस कार्यान्वित होतात, तुम्ही तर मित्रपक्षात आमच्या भारतीय जनता पक्षात आता नुकताच प्रवेश केलेला आहे, परंतु जेव्हा तुम्ही काँग्रेस पक्षात होतात त्यावेळेस धुळे जिल्ह्याचाच नव्हे तर उत्तर महाराष्ट्र राज्यात कुठला शिक्षण अधिकारी बसेल याला प्रत्येक तुमची शिफारस असायची, तुमच्या पत्राची शिफारस असायची, हे मला माहिती होतं. मी आजपर्यंत तुमच्या बाबतीत तरी कुठे वक्तव्य केलं नाही आणि करणार देखील नाही. तुम्ही खूप चांगले आहात, खूप वरिष्ठ आहात, मी तुमचा खूप चांगला रिस्पेक्ट करतो. त्याच पद्धतीने एक तुम्हाला कळकळीची विनंती की या किरण कुंवर सारख्या भ्रष्टाचारी, तिच्या नवऱ्यासारख्या आदमखोर महाभ्रष्टाचारी, तो सुद्धा कमी नाही जयप्रकाश, तर या जयप्रकाश सारख्या हे जर बंटी बबली तुमच्याकडे जर आले, नेरळ गाणं जर तुमच्याकडे गायलं तर यांच्या त्या भुलथापांना बळी पडू नका आणि भावनेच्या आहारी जाऊन प्रशासनाला कुठलाही जबरदस्तीत प्रेशराईज करून कुठलाही निर्णय घ्यायला भाग पाडू नका. त्याच पद्धतीने धुळे जिल्हा प्रशासनाला माझी एक अजून सर्वात महत्त्वाची विनंती, येत्या 2 दिवसामध्ये जर या महिलेला सक्तीच्या रजेवरती पाठवलं नाही तर माझ्या Republican Party of India Maratha आणि व्यापारी आघाडीच्या ज्या महिला आहेत, शिवाय Republican Party of India Ramdas Athawale पक्षाच्या आमच्या ज्या महिला आघाडी वर्ग आहे, या महिला शिक्षणाधिकारी कार्यालयात घुसून पुन्हा मग मोखाड्याची पुनरावृत्ती करतील, पुन्हा मग नाशिकची पुनरावृत्ती करतील आणि त्या दरम्यान कुठलाही त्या प्रकाराला सगळं हिंसक वळण जर लागलं त्यास खुद्द मुख्य कार्यकारी अधिकारी हेच जबाबदार राहतील, धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी जबाबदार राहतील. या गोष्टीची नोंद आपण आपल्या दप्तरी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.